Digras तालुक्यातील साखरी येथे अपघात प्रकरणी तेलंगणा पोलिसांनी दफन केलेल्या मृतदेहाचे चव्वेचाळीस दिवसांनी खोदून केले जागीच शवविच्छेदन. दिग्रस तालुक्यातील साखरी या गावी तेलंगणा पोलीस एका अपघात प्रकरणी चौकशीसाठी दिग्रस शहरात पोहोचल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली. तेलंगणा पोलिसांनी अपघातानंतर काही दिवसाने मृत्यू झालेल्या एकाचा मृतदेह खोदून जागीच शवविच्छेदन केले. सविस्तर असे की किनवट ते आदिलाबाद मार्गावरील चिखलापूर या गावाजवळ बेलोरो पिकअपमध्ये बांधकाम सेंटरी घेऊन जाताना दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वाहनाचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात तीन जण गंभीररित्या जखमी झाले होते. त्यावेळी त्यांना तेलंगणा येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता उपचारादरम्यान सचिन बापूराव कावळे राहणार क्रांतीनगर आदिलाबाद यांचा मृत्यू झाला. तेव्हा तेथे मृतक सचिन कावळे यांचे शवविच्छेदन करण्यात आले होते. तर कोकले गोपाल राहणार क्रांतीनगर आदिलाबाद व नामदेव माणिक भुसारे राहणार साखरी तालुका दिग्रस यांच्यावर आदिलाबाद येथे उपचार सुरू होता. तदनंतर नामदेव माणिक भुसारे राहणार साखरी यांना पुढील उपचारासाठी नातेवाईकांनी नागपूर येथे आणले होते. नागपूर येथून सुट्टी घेऊन परत दिग्रस तालुक्यातील साखरी येथे घरी आणले तेव्हा अचानक दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी नामदेवची प्रकृती बिघडल्याने त्याला उपचारासाठी नागपूर नेत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. तेव्हा नातेवाईकांनी त्याला घरी आणून साखरी येथील हिंदू स्मशानभूमीत दफनविधी पार पडला. अचानक दिनांक तीन फेब्रुवारी रोजी तेलंगणा येथील पोलिसांनी दिग्रस पोलीस, महसूल कर्मचारी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन साखरी गाठून त्यांच्या नातेवाईकासमोर चव्वेचाळीस दिवसांनी मृतदेह दफन केलेल्या ठिकाणावरून खोदून मृतदेहाचे जागीच शवविच्छेदन केले. यावेळी नागरिकांची बघ्याची गर्दी उसळली होती. मृतक नामदेव भुसारे यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. मृतक भुसारे हा रोजमजुरीचे काम करण्यासाठी आदिलाबाद तेलंगणा येथे गेला होता. या प्रकरणी तेलंगणा पोलिसांनी भादवी कलम एकशे सहा एक, एकशे पंचवीस बी एन एस नुसार गुन्ह्याची नोंद केली आहे.